नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाळ बट्टी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी धुतलेली डाळ, मोहरी, जिरे, लसूण, मीठ, हळद, तिखट, चिंच, गूळ, टोमॅटो, कोथिंबीर. आता कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपण डाळ शिजून घेऊ. डाळ 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुतलेली आहे. आता कुकरमध्ये डाळ टाकून घेऊ आणि 3 शिट्ट्या कुकरच्या करून घेऊ. आता डाळ टाकलेली आहे, कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. इकडे डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण बट्टींची तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी 1 चमचा हळद, 1 चमचा धने, 2 चमचा मीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे याचं वाटण करून घेऊ. 1 चमचा ओवा याचं वाटण मिक्सरमध्ये बनवून घेऊ आणि मग बट्टीचं पीठ भिजून, आता वाटण तयार झालेलं आहे. आता बट्टीचं पीठ भिजून घेऊ. बट्टीचं पीठ, गव्हाचं पीठ थोडंसं जाळ दळलेलं आहे. तुमच्याकडे जाळ पीठ नसलं तर आपण रोजचं खाण्याचं पीठ असतं त्याच्यातच थोडासा रवा टाकून त्याच्या बट्ट्या बनवू शकतो. आता पाव चमचा खायचा सोडा आणि 2 चमचे तेलाचं मोहन देऊन घ्यायचं पिठाला. पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचं आणि त्याच्यामुळे बट्ट्या चांगल्या मऊ येतात, तोंडात टाकल्यावर विरघळतात, इतक्या छान बट्ट्या येतात. हे बघा, सर्व पीठ मिक्स करून घेऊ तेलामध्ये. असा पिठाचा लाडू जमायला पाहिजे अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं तेल टाकून. बट्ट्या खूपच मऊ येतील. आता पाणी टाकून पीठ मळून घेऊ आणि 1 तास पिठाचा गोळा झाकून ठेवायचा, म्हणजे त्याच्यात रवा असतो तो रवा फुलून येतो. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण वरणाची तयारी करून घेऊ. कढई तापवायला ठेवलेली आहे. 2 चमचा तेल टाकून घ्यायचं. 2 चमचा तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, आणि आलं लसूण कुटलेला, आलं लसूण कुटून घेतलेलं होतं ते टाकून द्यायचं. नंतर कढीपत्ता, नंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग, सर्व मिश्रण मिक्स करायचं. नंतर त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो चांगला परतून घ्यायचा मऊ होईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट 2 चमचा, नंतर 1 चमचा हळद, सर्व मिश्रण मिक्स करायचं. मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलेलं आहे. आता आपली डाळ पण शिजून तयार झालेली आहे. आता शिजलेली डाळ त्याच्यात टाकून घ्यायची. झटपट होणारी रेसिपी आहे, चवीला तर खूपच छान. आता आपल्याला पाहिजे आपल्या प्रमाणाप्रमाणे पाणी टाकायचं, आवडीप्रमाणे. थोडासा गूळ, थोडीशी चिंच. हे गोड आंबट वरण चवीला खूप छान लागतं. बारीक कापलेली कोथिंबीर. आता झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं. आपले डाळ तयार झालेली आहे. हे बघा, रंग किती छान आलेला आहे. खायला पण तशीच चविष्ट. आता आपण बट्टी करून घेऊ. एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकायचं, त्याच्यावर गाळणी ठेवायची, गाळणीला तेल लावून घ्यायचं म्हणजे बट्ट्या चिपकणार नाहीत. वाफेवरच्या बट्ट्या आहेत. आता आपलं पीठ पण तयार झालेलं आहे. आता बट्ट्या बनवून घेऊ.
श्रावण महिन्यामध्ये आम्ही श्रावण सोमवारला या बट्ट्या बनवतो. हे बघा, आता अशा प्रकारे 3 भागामध्ये गोळे बनवून घ्यायचे आणि पोळपाटवर लाटून घ्यायच्या. एका गोळ्याच्या 2 बट्ट्या बनवायच्या. अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या आणि वरून थोडंसं तेल लावायचं. आणि घडी करत चालायची. असा लोड बनवायचा, गोल आकार देऊन बट्टी बनवायची. अशा पद्धतीने. त्याच्यासोबत आम्ही वांग्याची भाजी नाहीतर लाल भोपळ्याची भाजी बनवतो तोंडी लावायला. आता एक एक करून सर्व बट्ट्या चाळणीवर ठेवून द्यायच्या आणि 20 मिनटं वाफवून घ्यायच्या. वरून झाकण ठेवायचं आणि 20 मिनटं वाफवू द्यायच्या. आता 20 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून पाहू. सुरी घ्यायची आणि बट्टीच्या मध्ये सुरी घालायची आणि सुरीला पीठ नाही चिटकलं तर समजायचं बट्ट्या शिजलेल्या आहेत. आपली बट्टी शिजून तयार झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊ. शिजून फुलून येतात. हे बघा किती मोठी बट्टी झालेली आहे. आता त्याचे काप बनवून घेऊ. आपण या बट्ट्यांचे 4 काप पण करू शकतो आणि अशा पद्धतीने पण कापू शकतो. मी अशाच पद्धतीने बनवते. आता बट्ट्या कापून तयार झालेल्या आहेत. आता आपण साजूक तुपामध्ये बट्टी तळून घेऊ. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता.
हे बघा, तूप तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक एक करून सर्व बट्ट्या 4-5 बट्ट्या पसरून द्यायच्या तुपात आणि खरपूस तळून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने बट्ट्या तुपात टाकायच्या आणि कमी गॅसवरच तळू द्यायच्या. आता दुसरी बाजूने पण अशाच तळायच्या. अगदी कुरकुरीत बट्ट्या होतात, टोस्टसारख्या. हे बघा, रंग पण किती छान आलेला आहे. आता तळून तयार झालेल्या आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊ. थोडंसं जाळपीठ असलं तर बट्ट्या खूप छान येतात. हाताने चुरल्या तर तेव्हाच चुरल्या जातात. हे बघा, आणि पातळ वरणाबरोबर खूप छान लागतात. तुम्ही साधं वरण सोबतसुद्धा खाऊ शकता. हे बघा, वरण भात आणि लाल भोपळ्याची भाजी किती छान ताट तयार झालेला आहे. खूपच छान. हे पहा, किती सुंदर दिसत आहे. तुम्ही पण करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. हे पहा, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.